फायनली आता गावाकडे आलेलो आहे आणि हे आमच्या गावाकडचं घर आहे. असं इकडे कधी आलोच नाहीये.
कस काय तू राहिला नाही छोटपणी?
मोकळ्या वातावरणात शेतीच्या बाजूला इकडं गाडी लावून जेवायला किती भारी वाटतंय ना. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चाला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आता आम्ही सगळे उठलेलो आहे, मस्तपैकी फ्रेश झालो आहे. हर्षदला आज सॅटर्डे असल्यामुळे हाफ डे होता, सो हर्षद लवकर आलेला आहे आणि खेळत बसलेला आहे. आमचा स्कुबा मॅडम आहे ना किती वेळपर्यंत एका झुरळासोबत खेळत होता. आणि आरोही ना आज जरा लेट आंघोळ करते आणि ना इतक्या वेळची आंघोळ करते, जवळजवळ दीड तास झाला ती आंघोळीला गेलेली आहे. आणि मम्मी ना घराकडे तिकडे नवीन घराकडे थोडीशी मीटिंग वगैरे होती ना ते महिला मंडळाची, तर त्या मीटिंगला गेलेली आहे. आरोही आज तू दीड तास आंघोळ केली, असं काय होतं?
गप रे, दीड तास कुठे केली?
अगं खरंच दीड तास केली तू आंघोळ?
मला स्क्रब करायचं होतं, हेअर वॉश करायचा होता, त्यामुळे वेळ लागला असेल.
झाली असेल दीड तासाची आंघोळ. तर आता आवरा दोन तासात, मग आपल्याला बाहेर जायचं आहे. <laughs> तर माझे ना ते अंडर आयच्या थोडंसं तिथं काळं झालेलं आहे ना, तर आम्हाला आहे ना डॉक्टर सरांकडे जायचं आहे, म्हणजे रूटमेट क्लिनिकमध्ये. सो आरोही पण माझ्यासोबत येते आणि आरोही म्हणे कार घे म्हणे, मी आजच केस धुतले, बट मस्तपैकी बाईकवर जाऊ, कारण आज काय आभाळ वगैरे पण आलेलं नाही आहे, तो बाईकवर जायला मज्जा पण येईल. तर आता आरोही पण आली या ठिकाणी आणि आरोहीने केस धुतले म्हणून बघा ना किती पॅक करून घेतलंय स्वतःला.
हा ना यार, खराब होता ना केस. जेव्हा मी हेअर वॉश करते ना तेव्हा तू गाडीवरच नेतो मला कुठं पण.
गाडीवर जायला मज्जा येते. चलो इमॅजिन कर ना, आपण असं कुठेतरी लांब फिरायला जातोय तर बाईकवर किती मज्जा येईल ना.
हम्म मग मी एकदम मस्त जॅकेट बिकेट घालून जाईल.
आपण करू हा प्लॅन, लवकरच प्लॅन करू बाईकवर जायचा, कारण आता मोबाईल वगैरे लावायचा जुगाड पण झालेला आहे.
हो. बसू का?
यस बाईस, चलो let's go. पलीकडचा रस्ता नाही झाला वाटतं अजून चालू.
काय माहिती, बघावं लागल.
आपण आज असं रायडर सारखं दिसतोय, सगळं आपल्या तोंडाकडे बघताय.
सर्व पॅक झालोय ना आपण म्हणून.
बापरे, समोर किती पाणी तुंबलेलं आहे.
हा. थोडा पाऊस झाला की इथं पूर्ण नदीसारखं होऊन जातं.
पाऊस तरी कुठं झाला का अजून पाहिजे तसा?
पाहिजे तसं नाही झाला, पण मी तेच म्हणते ना, थोडा जरी आला तर आपल्या इथं असं वाटतं किती पाऊस पडला आणि किती नाही.
हम्म
यार आता सर्व पॅन्ट ओली होणार आहे.
नाही टेन्शन नको घेऊ, मी एकदम हळूहळू घेतो. असा एकदम मोठा चिखल असला आरोही आणि आपण त्याच्यात पडलो तो,
अरे बाप, सगळं भरणार आपण.
आणि असे सगळे लोक आपल्या तोंडाकडे बघतील मग.
ती मड थेरपी होईल मग आपली.
चांगला असतो चिखल चेहरा लावून. आता मुलतानी मिट्टी लावतो आपण, ती पण मातीच आहे ना, म्हणजे कुठली तरी
हा, काळी मातीने पहिले लोक ना हेअर वॉश करायचे, माहिती तुला?
कशाने.
काळ्या मातीने, जी शेतात वगैरे माती असते ना तिने.
हा मला आहे ना लवकरच गोप्रो वगैरे घ्यावं लागणार आहे. हे मोबाईलवर आहे ना जास्त दिवस डिपेंड राहता येणार नाहीये. नेमकं आपण बाहेर निघायचं म्हटलं की ट्रॅफिक लागते.
हो ना.
आणि समोर जी तुम्हाला विंडशील्ड दिसते ना तिथं मी थ्री सिक्स्टी लावणार आहे. आणि म्हणजे थ्री सिक्स्टी काय कव्हर करेल, मला पण कव्हर करेल, मला समोरचा अँगल घ्यायचा असेल तर समोरचा पण कव्हर करेल. आणि मी हेल्मेटला आहे ना गोप्रो लावून घेणार आहे. असा भारी सेटअप करायचा आहे ना, बट सध्या बजेट संपलेलं आहे घरामुळं, कारण घराला भरपूर पैसे लागत आहे, त्याच्यामुळं बाकीच्या ठिकाणी मी सध्या तरी इन्व्हेस्ट करू शकत नाही. बट एकदा घर झालं ना की मग पूर्ण बाईकचा सेटअप घेऊन टाकणार आहे. आज सगळे लोक आपल्याकडे बघताय, असं त्यांना वाटतं रायडर लोक चालले, आपली गाडी पण भारी ना, त्याच्यात त्याच्यात बॅग वगैरे सगळ्या गोष्टी जर असताना मग प्रॉपर रायडर वाटलो असतो अजून.
बॅग वगैरे पाहिजे होते मग फुल.
तरी पण आरोहीचं जे हेल्मेट आहे ना ते व्हाईट कलरचं नाही आहे. आम्हाला ना मॅचिंग मॅचिंग हेल्मेट घ्यायचे, ते कपलवाले नसतं का, सेम अशाच टाईपमध्ये आरोहीचं फक्त लेडीजवाले हेल्मेट घेऊ. म्हणजे जसं तिने आता घातलंय ना सेम तसं फक्त व्हाईट कलरमध्ये.
छोटा पण घ्यायचंय मला हेल्मेट, हे खूप मोठं आहे माझ्या डोक्यासाठी.
हा हे एक्सेल साईज आहे, तुला एल साईज लागेल, एल साईज हेल्मेट घेऊन टाकू. आणि हेल्मेटमध्ये पण साईज राहती. मग आम्ही गाडी घ्यायला गेलो तेव्हा मला कळलं की अरे बाबा हेल्मेटमध्ये पण साईज असती. मी जे घातलं ते एक्सेल साईजचं हेल्मेट आहे. तर फायनली आता क्लिनिकच्या तिथं आलेलो आहे आणि एवढी गरमी माहिती का, काल सगळं थंड वातावरण होतं आणि आज सगळं गरम गरम.
हो ना. आज संध्याकाळी ना जोरदार पाऊस येणार आहे असं वाटतंय.
तर मित्रांनो सर सगळा स्टाफ आज सगळेच बिझी आहे. आज जास्त कोणाला आम्हाला बोलायला पण वेळ नाही आहे, असं बसलोय आम्ही एका ठिकाणी. आणि एवढी गरमी होत होती माहिती का, आणि त्यात मी जॅकेट घालून आलो होतो, ते जॅकेट काढून ठेवलेलं आहे, हे हाफ स्लीव्सचं घातलं होतं. मी अशा तयारीने होतो, मला माहित होतं इथं वेळ लागतो. मी म्हटलं इथून गेलं ना की डायरेक्ट जिमचा टाईम होईल, डायरेक्ट जिमला निघून जाऊ, म्हणून असं चालू होतं जिमच्याच आउटफिटमध्ये. काल पण जिमच्याच आउटफिटमध्ये, आणि ते कम्फर्टेबल पण इतके वाटतं ना जिमचे आउटफिट, मस्त एकदम. सगळ्यांची धावपळ चालू आहे ना, चांगलं असतं बिझी राहणं.
हम्म.
तर किती वेळपर्यंत वेट केला आम्ही, बाप पहिल्यांदा थांबलो आम्ही एवढं बाहेर. आणि आता आहे ना इथं काहीतरी चालू आहे ते स्कॅल्पमध्ये, ते मध्ये गॅप असतो ना केसांच्या मध्ये, त्याचं चालू आहे काहीतरी. आपण ते दिदीलाच विचारू.
Micro pigmentation.
Micro pigmentation म्हणजे सगळ्याच ट्रीटमेंट होतं तुमच्याकडे आहे ना?
pigmentation. हो.
यांनी पेन पण होत असेल ना?
हो, पेन पण होतं आहे, पण आपण ॲनेस्थेशिया स्प्रे करतो आहे, त्याच्यामुळे पेन कमी होतं.
म्हणजे ज्यांना हेअर रिग्रोथचे चान्सेस नसतात त्यांच्यासाठी काय?
हो.
तर अजून पण थोडासा वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं केसांसोबत खेळू, केसांची गाठण मारू, काय होतं बघू. केसांची जर गाठण मारली तर हे बघा, मारली मी या ठिकाणी गाठण, सुटून जाते ती.
तर फायनली आता ऋषीची ट्रीटमेंट चालू होणार आहे. याला आहे ना गोरं करून टाका <laughs> एकदाच. असं असं हे साल्ट आहे ना काढून टाका आणि नवीन बसवा इथं.
एकदाच काहीतरी असेल तर,
हो का?
म्हणजे आता जे करतो ते नाही.
तर आता झालेलं आहे, पील केलेलं आहे आता आणि त्याच्यानंतर शीट मास्क वगैरे लावले. आता वॉश करून घेऊ एकदा फेस. आता आहे ना सगळी ट्रीटमेंट वगैरे झालेली आहे. आता सरांसोबत एकदा कन्सल्ट करून घेऊ. आणि माझं आहे ना मॉइश्चरायझर पण संपलेलं आहे, तर सरांकडनं आहे ना मॉइश्चरायझर पण घेऊन टाकू. बरं झालं आज तुम्ही मला चांगलं पाठवलं घरी. <laughs> लास्ट टाइमला डेंजर बनवून पाठवलं होतं. ते परत करणं आहे ना आपल्याला नेक्स्ट सेशन ना. तर काहीच घरी वगैरे आलो, थोडंसं बोर होत होतं. आज जिमला तर काही गेलो नाही, म्हटलं थोडंसं आहे ना बाहेरून राऊंड वगैरे मारून येऊ. आणि आज आपली गाडी पण निघाली. रस्त्याचं काम तर चालूच आहे, बट गाडी मी दुसरीकडून काढली आहे. तर चला आता जरा बाहेरून फिरून येऊ. गाडीचा लय दिवसानंतर राऊंड मारतोय मी. तर बाहेरून मी राऊंड वगैरे मारून आलेलो आहे. बेसिकली आपल्या इन्स्टिट्यूटकडे गेलो होतो, तिथं काय काम चालू आहे काय नाही त्याचा आढावा घेऊन आलोय. आणि आता घरी जाऊ, कारण मला लागली आहे भूक. आरोहीचं आणि हर्षदचं आहे ना, बघा ना ते मराठी बिग बॉस बघता बघता जेवण चालू आहे. करा करा, बट बिग बॉस जरा कमी बघा. काय हर्षद, तू जर नाही बघितलं ना तर अतिउत्तम होईल. काय वाटतं तुला? मग कशाला यावं की एकाच फोन मध्ये दोघं पण बघताय, नका बघू.
हम्म तू नको बघू रे.
मम्मी काय भाजी आज?
रितेश देशमुखचे
हे चना.
हा
रितेश देशमुखचे फॅन आहे ना, त्याच्यामुळे बघतोय फक्त सॅटर्डे संडे.
हो का,
मला तर कळतच नाही बाई ते.
न कळलेलं चांगलं आहे. तो गाईज आजचा एक दिवस दुसरा आणि आज आहे संडे. सो संडे स्पेशल आम्ही मम्मी पप्पा आरोही हर्षद आम्ही सगळ्यांनी प्लॅन केलं होतं की आज गावाकडे जाऊन, आमच्या गावाकडे ना एक महादेवाचं मंदिर, एकदम सुंदर मंदिर आहे सावळेश्वर म्हणून, तिथं दर्शनासाठी जाणार आहे. तसं तर मंडेला जायचं होतं मंदिरात श्रावण असल्यामुळं, बट मंडेला आहे ना पप्पाला सुट्टी नसती. सो आम्ही प्लॅन केला आज संडेचा. आणि मी या ठिकाणी ब्लॅक आउटफिट घातलंय आणि आरोहीने सुद्धा ब्लॅक आउटफिट घातलेलं आहे. आरोहीला काहीतरी बोलायचंय.
तुला पण तसं होतं ना, ही क्लिपमुळे ना बोललं जात नाही ना, अडकतं.
फंबल होतंय मला खूप जास्त फंबल होतंय असं.
मी आता डबिंग केली ना, त्याच्यामुळे मला इतकं म्हणजे बोलताच येत नाही, काही काही स्पष्ट निघतच नाही, स्पष्ट निघत नाही ते असे.
आणि ती क्लिप पण अटक, शब्द निघत नाही. तर चला आता मी गाडीकडे जातो, मस्तपैकी चष्मा घालतो, वॉच घालतो, कारण ते वरतीच आहे.
काय म्हणतो, गाडीकडे जातो आणि वॉच घालतो आणि चष्मा घालतो आणि ते वरतीच आहे.
अगं म्हणजे गाडीकडे जा.
वरती जा पहिले असं म्हण की मी आता वरती चाललो, गॉगल घालतो.
हा बरं हे प्रभू, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे प्रभू, ठीक. चला एकदा आता गाडी वगैरे वळवून घेऊ आपण. तर आता सगळे गाडीत बसलेले, आमचे आजोबा आले होते ते पण बसलेले, मम्मी पप्पा काय माग गुळगुळ चालू आहे काय माहिती.
आणि हर्षदचा काय झालं इकडं?
हर्षदला यायचं नव्हतं माहिती का. हर्षदचे ना ते पंधरा ऑगस्ट साठी त्यांनी सॉन्ग घेतलेले आणि त्याची प्रॅक्टिस होती. त्याला म्हटलं चल ना एका दिवसाने काय होणार, उद्या आल्यानंतर प्रॅक्टिस करून घे.
हा
चल चल रे, का तोंड पुसू तुझं कॉलिंग नाही
अरे उद्या उलट तुला माहिती राहील सर्व. तू आपण गाडीत आहे ना, तेच गाणं लावू, तू म्हणत म्हणतच चल चल.
प्रॅक्टिस करायची ना तुला, गाडीत पण प्रॅक्टिस होईल, कारण तुला म्हणायचंय की डान्स नाही करायचा.
कस कसं रडतय ते, रुसून बसलंय ग बाई. चल गाडीत लावू आपण गाणं, चल आपण दोघं म्हणत जाऊ, चल चल पटकन.
तर आम्ही ना घराकडे राऊंड वगैरे मारण्यासाठी आलो होतो आणि आजोबाला पण घर दाखवायचं होतं. आता सगळ्यांनी घर वगैरे बघितलेलं आहे. पप्पा पण दोन तीन दिवसाचे आले नव्हते, सो पप्पांनी पण राऊंड मारलेला आहे. चला आता पुढच्या प्रवासाला पूर्तता करूया.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening?
तर गाईज ही आहे गावाची कमान. आता आपण इथून गावामध्ये एंटर होतोय. फायनली आता गावाकडे आलेलो आहे आणि हे आमच्या गावाकडचं घर आहे. असं मधून लय खराब झालेलं आहे पण, कारण आम्ही जास्त काही येत नाही ना, त्याच्यामुळे इथं आवरायला कोणी नसतं. तिथे ना झोका बांधलेला आहे, मी झोकाच खेळला नाही ना, तर झोका खेळू. लहानपणापासून इकडं कधी आलोच नाहीये.
कस काय तू राहिला नाही छोट्यापणी?
इथं खेळायला सोबतच कोणी नव्हतं ना, मग मामाच्या गावाला तिकडं सगळे राहायचे, तर मग तिकडंच राहायचो. इकडं मी कधीच राहिलेलो नाहीये. तू राहिलेली आहे पप्पाच्या गावाला?
हा, पप्पाच्या गावाला लय, हा खूप वेळेस राहिलेली आहे मी, जास्त तिकडे राहिलेली आहे.
लहानपणच तिथं गेलंय ना तुझं.
म्हणजे मी सगळीकडेच राहिलेली आहे.
मी मामाच्याच गावाकडे राहिलेलो आहे, इथं नाही.
मी माझं घर सोडून बाकी सगळीकडे जास्त राहिलेली आहे.
हा का, मग आता माझं घर कधी सोडणार आहे?
वो जिंदगी भर नाही छोडूंगी.
हर्षदचा मस्त झोका खेळणं चालू आहे. आता आलता पडायला आणि यायचं तर नव्हतं ना रे तुला भामट्या, आणि आता खेळायला लागला का झोका? हा रुसून बसला होता.
लागली होती. त्याच्या मित्रांनी कॅन्सल केलं ना जायचं म्हणून तो आता खुल्ला.
हम्म बाकीचे मित्र गेले असतील मग त्याचं पोट दुखलं असतं.
हा आता खेळू लागला. हम्म, ते मित्रांनी कॅन्सल केलं.
आणि मित्रांनो तुम्हाला कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे आणि जिंकायची आहे स्मार्ट वॉच, एकदम ब्रँडेड स्मार्ट वॉच. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे व्हिडिओतला तुम्हाला व्लॉगमधला कोणता पार्ट आवडला, आणि डेली आपले व्लॉग बघायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. असं तीस दिवसापर्यंत करायचं आहे. मग आपण प्रत्येक महिन्यात एक लकी विनर काढणार आहे, त्यासाठी लवकरात लवकर कमेंट करा. आता हे बघा, हे दोघं दोघं बसून झोका खेळताय. अरे फळी बिळी ठेवा ना खाली, उशी आणा हर्षद, जा घरातून उशी ठेव, उशीच राहते त्याच्यावर.
उशी कसं राहील तिच्यावर?
आरोहीची पर्स गेली भरून भाजीनी. मोये मोये, चला चलो चलो नीचे चलो. या साईडला मंदिर आरोही खाली. हे लय जुनं आहे आरोही, मी लहान होतो तसं आहे.
मी लहान होतो तेव्हापासून. <laughs> तो लहान आहे तेव्हापासून आहे रे ते.
पहिले ना आपण ह्या साईडने आलो ना, इकडनं रस्ताच नव्हता, इकडून येत होतो आम्ही पुढून. आज संडे तरी पण बघ मंदिरात किती गर्दी आहे. बघ सोन्याचा दगड, अखंड दगड आहे म्हणतात तो. चलो बाहेर थांबू ना मग. ह्या साईडला दरी आहे, हे पूर्ण असं डोंगर आहे आजूबाजूने आणि मध्ये मंदिर आहे.
इथं ते लहान लेकरं ते भोंग्यान तेच वाजवत आहे. <laughs> तुला देऊ घेऊन एक आरोही, तुला आणि हर्षदला वाजवत बसा. मंदिरामधून दर्शन वगैरे घेऊन आलोय आणि आता भूक लागली आहे. सो मस्तपैकी आम्ही आमच्या इकडे शेत आहे ना, त्याच्या बाजूला गाडी लावलेली आहे. इथं चटाई वगैरे टाकू आणि जेवण करूया. आता चटाई वगैरे टाकलेली आहे, मस्तपैकी जेवण करू. मम्मी प्लेट खराब आहे का? धुवून घे तिला. काय लागलंय तिचं? जेवण केलं होतं वाटतं हर्षदनी. बसा घे रे हर्षद तिकडे जेवायचं. वाव, मस्तपैकी बटाट्याची भाजी आहे, ठेचा आहे. अरे फेवरेट गोष्ट आहे तुझी ठेचा.
आणि मीठ.
असं मोकळ्या वातावरणात शेतीच्या बाजूला इकडं गाडी लावून जेवायला किती भारी वाटतंय ना.
समोर डोंगर आणि ते इकडे तळ आहे, त्याच्यामुळे लय मस्त वाटतं.
समोरच्या साईडला इकडं डोंगर आहे, ते पूर्ण डोंगर पट्टा आहे. इकडं माहिती का आरोही, थोड्या वेळाने बघ मोराचा आवाज पण येतो.
हम्म इकडे मोरे पण आहे ना.
हम्म हो मग लय मोर आहे.
बघ आम्ही काकडी कांदा.
काकडी आहे, कांदा आहे, ठेचा आहे, बटाट्याची भाजी आहे. आमचं जेवण वगैरे झालंय, पप्पाचं जेवण बाकी आहे. पप्पा त्यांच्या मित्राला भेटायला गेले होते, तिकडेच राहिले की काय माहिती. हर्षद जा रे पप्पाला बोलून आण. अरे नुसती बोर करती, तू गाणे लाव तू गाणे लाव, आणि मी गाणे लावले ना म्हणते चांगले नाही चांगले नाही. एक काम कर, तूच तुझा फोन कनेक्ट कर आणि तुला पाहिजे तसे गाणे तू फोन मध्ये लावत बस. पप्पा गाडीत शेंगा नका टाकू बर का. अय मम्मी, पप्पाला आहे ना फुलंब्रीचं शॉप बघायचं होतं, सो आम्ही सगळेच फुलंब्रीच्या शॉपच्या इथं थांबलेलो होतो. आता शॉप वगैरे बघितलेलं आहे, आता घरी पूर्तता करू. आता मला खूप जास्त येते झोप. तर मित्रांनो आजचा व्लॉग याच ठिकाणी एंड करायची वेळ झालेली आहे आणि तुम्हाला कॉन्टेस्टमध्ये नक्की पार्टिसिपेट करायचं, ह्या व्हिडिओला लाईक करायचंय, कमेंट करायचंय, व्हिडिओतला कोणता पार्ट आवडला आणि जिंकायची एक ब्रँडेड स्मार्ट वॉच. सो लवकरात लवकर कमेंट करा. चला भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.